गोंदिया जिल्ह्यातील 40,000 शेतकऱ्याचा पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता मिळणार नाही. आता पीएम किसान सन्मान निधीचा हे 20वा हप्ता आता गोंदिया जिल्ह्यातील आता 40,000 शेतकऱ्याला मिळणार नाही. कारण मिळणार नाही बघा, या शेतकऱ्यांनी 40,000 शेतकऱ्यांनी एक काम केलेले नाही, त्यामुळे पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता म्हणजेच की बघा गोंदिया जिल्ह्यातील 40,000 शेतकऱ्याला मिळणार नाही. बघा 40,000, आता ते काम कोणत्या आहे, त्या 40,000 शेतकऱ्याने ते काम केलं नसल्यामुळे आता गोंदिया जिल्ह्यातील 40,000 शेतकऱ्याला आता पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता मिळणार नाही. ते कोणतं काम आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो बघा, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता लोकमत करून आलेली आहे की आता गोंदिया जिल्ह्यातील 40,000 शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली आहे. आता पीएम किसानचं हे अनुदान संकटात, म्हणजेच की आता 40,000 शेतकऱ्याला पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता मिळणार नाही. त्यांनी एक काम केलं नसल्यामुळे त्यांना हप्ता मिळणार नाही. ते काम कोणत्या संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता लोकमत न्यूज नेटवर्क गोंदिया आता जिल्ह्यातील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत 2,20,095 लाभार्थ्यांपैकी अजूनही 40,433 अजून अधिक शेतकऱ्यांना आवश्यकता फार्मर ID तयार केलेली नाही. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा जिल्ह्यातील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचे 2,20,095 लाभार्थ्यांपैकी अजूनही 40,433हून अधिक शेतकऱ्यांनी आवश्यकता फार्मर ID तयार केलेली नाही. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता 40,433 शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा फार्मर ID काढली नसल्यामुळे त्यांना आता पीएम किसान सन्मान निधीचा हे 20वा हप्ता हे मिळणार नाही. लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, का मिळणार नाही, ते शेतकरी कोणते आहे? जर तुम्हाला बघा अपात्र शेतकऱ्याची यादी आपण कशा प्रकारे बघू शकतो आणि पात्र शेतकऱ्याची यादी कशा प्रकारे बघू शकतो संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, खाली आल्यानंतर आता त्यामुळे या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनाचे अनुदानापासून वंचित राहावे वेळ आलेली आहे. म्हणजेच की आता बघा, पीएम किसान सन्मान निधीचा आता 20वा हप्ता ज्या शेतकऱ्यांनी म्हणजेच की गोंदिया जिल्ह्यातील 40,000 शेतकऱ्यांनी आता पीएम किसान सन्मान निधीचा योजनाचा लाभ मिळणार नाही, कारण की त्यांनी फार्मर ID काढल्या नसल्यामुळे. आता बघा, त्यामुळे या शेतकऱ्याला पीएम किसान योजनेच्या अनुदानापासून वंचित राहण्या लागेल. बघा, वंचित राहावे लागेल. आता ते शेतकरी कोणते आहे? आता बघा, केंद्र सरकारने 1 फेब्रुवारी 2019 पासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, तर राज्य शासनाने 2023-24 पासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही अंमलात आणलेली आहे. यासाठी आता फार्मर ID आवश्यकता करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण मागे सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्याने अजून सुद्धा फार्मर ID काढलेली नाही त्या शेतकऱ्याने लवकरात लवकर फार्मर ID काढून घेणे बंधनकारक राहणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा, 2023 आणि 2024 पासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंमलात आणली होती. यासाठी आता फार्मर ID आवश्यकता करण्यात आलेली आहे. आता या योजनेसाठी जिल्ह्यातील 2,20,095 शेतकरी पात्र आहेत आणि बघा, 12 जुलैपासून 1,79,433 शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता बरेच शेतकरी आता फार्मर ID ज्या 40,433 शेतकरी आहे त्यांना अजूनसुद्धा फार्मर ID काढलेले नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांना तातडीने फार्मर ID साठी नोंदणी करावी लागणार आहे आणि अनुदानाच्या पुढील हप्त्याचा जे काय त्यांना मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर त्यांना अजूनसुद्धा फार्मर ID काढली नसेल तर त्यांना अजूनसुद्धा PM किसान सन्मान निधी योजनाचाही 20वा हप्ता मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता या गोंदिया जिल्ह्यातून हे आपल्याला लोकमतून न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यांना करावी लागेल तीव्रता नोंदणी. आता कशा प्रकारे नोंदणी करावी लागेल संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा जिल्ह्यातील 20,20,000 बघा, 20,20,000 पात्र लाभार्थी आहेत. यापैकी 1,79,433 लाभार्थ्यांची फार्मर ID साठी नोंदणी झाली आहे. तर अद्याप 40,000 शेतकरी नोंदणीपासून दूर आहे. अनुदानाचा लाभ घेण्यासाठी या शेतकऱ्याला फार्मर ID साठी नोंदणी करावी लागणार आहे. यासाठी नोंदणीची प्रक्रिया तीव्रता करावी लागणार आहे. जर नोंदणी केली नसेल तर त्या शेतकऱ्याला PM किसान सन्मान निधीचा योजनाचा हे 20वा हप्ता अजिबात मिळणार नाही. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आज आहे 18 तारीख, 18 जुलै, म्हणजेच की आज PM किसान सन्मान निधी योजनाचा आज 20वा हप्ता आपल्याला कळणारच आहे की आज 20वा हप्ता आपल्या बँक अकाउंट जमा होणार आहे का. कारण की बघा, मीडिया रिपोर्टनुसार PM किसान सन्मान निधीचा योजनाचा ही 20वा हप्ता मीडिया रिपोर्टनुसार आज 18 जुलैला जमा होणार होता. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज PM किसान सन्मान निधी योजनाचा हे 18 जुलैला म्हणजेच की आज 18 जुलै आहे, आज पैसे जमा होणार होते. आता आज आपल्याला कळेल की PM किसान सन्मान निधी योजनाचा हे आज पैसे जमा होणार आहे का. बघा शेतकरी मित्रांनो, कारण की 40,000हून अधिक शेतकऱ्यांनी हे फार्मर ID काढलेले नाही आहे. त्यामुळे बरेच शेतकरी आता या योजनापासून अपात्र राहणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता फार्मर IDची गोंदिया तालुक्यात आघाडीवर बघा. आता शेतकरी मित्रांनो बघा, फार्मर ID Gondia तालुक्यातील आघाडीवर आहे. आता या गोंदिया तालुक्यातील बरेच शेतकरी असे आहेत त्यांनीही फार्मर ID काढलेली नाही आहे. लवकरात लवकर तुम्ही सुद्धा फार्मर ID काढली नसेल, नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्यायची आहे. कारण की तुम्ही फार्मर ID काढली नसेल, नोंदणी केली नसेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा हे 20वा हप्ता हे मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आत्ताची ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. म्हणजेच की आता बघा, गोंदिया जिल्ह्यात फार्मर ID तयार करण्यात गोंदिया तालुक्यातील शेतकरी आघाडीवर आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता गोंदिया जिल्ह्यात फार्मर ID तयार करण्यात गोंदिया तालुक्यातील शेतकरी जे का आघाडीवर आहे. आता या तालुक्यातील एकूण 51,671 पात्र शेतकऱ्यापैकी 45,314 शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेली आहे. काही शेतकऱ्यांचे अर्ज प्रक्रिया आहेत. आता बघा शेतकरी मित्रांनो, बघा 51,671 पात्र शेतकरी आहे, पण त्या शेतकऱ्यांनी फक्त 45,314 शेतकऱ्यांनी फक्त फार्मर ID काढलेले आहे आणि बाकीचे शेतकरी हे अपात्र, म्हणजेच की बाकीच्या शेतकऱ्यांनी हे फार्मर ID काढलेले नाही आहे. म्हणजेच की त्या शेतकऱ्याला आता पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता सर्वात मोठी बघा, शासनाच्या योजना व उपक्रमाचा लाभण्यासाठी फार्मर ID हे विशेष महत्त्वाचं आहे. बऱ्याच शेतकऱ्याला आपण अजूनसुद्धा सांगितलं होतं की शासनाचा योजना व उपक्रम लाभवण्यासाठी शेतकऱ्यांना आपल्या नरेंद्र मोदींनी हे फार्मर ID हे बंधनकारक केलेले आहे. म्हणजेच की जर तुमच्यापाशी फार्मर ID काढलेली नसेल, नोंदणी केलेली नसेल तर तुम्हाला पीएम किसानचा हे 20वा हप्ता मिळणार नाही, म्हणजेच की कोणताच लाभ मिळणार नाही. आधीच नरेंद्र मोदींनी हे जाहीर करण्यात आलेलं होतं. बघा, ज्या शेतकऱ्यापाशी आता फार्मर ID आहे त्या शेतकऱ्याला आता पीएम किसान सन्मान निधी योजनाचे आणि नमो शेतकरी योजनाचे हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अजूनसुद्धा फार्मर IDला नोंद केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्यावी. आता बघा, विशेष महत्त्व आहे. आता योजनाची फार्मर IDसाठी नोंदणी करून शासकीय योजनाचा लाभ घ्यावा. बघा शेतकरी मित्रांनो, आता जर तुम्ही अजूनसुद्धा फार्मर ID काढली नसेल, बघा आता फार्मर IDसाठी नोंदणी करून शासकीय योजनाचा लाभ घ्यावा. आता जर तुम्ही फार्मर IDची जर नोंदणी केली नसेल तर तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनाचाही लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो बघा, आणि खाली आल्यानंतर आता आपल्याला यापुढे सर्वच योजनासाठी फार्मर ID अनिवार्य करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याची दखल घेता फार्मर IDची तयार करून घ्यावी. शेतकरी मित्रांनो बघा, जर बघा या सगळ्याच योजनासाठी आता फार्मर ID हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. जर तुमच्यापाशी फार्मर ID नसेल तर तुम्हाला सुद्धा पीएम किसान सन्मान निधीचा हे 20वा हप्ता मिळणार नाही व इतर कोणतीही योजना तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमची फार्मर ID नोंद झालेली नसेल तर लवकरात लवकर चेक करून घ्यावे, कारण की आज 18 जुलै, आज पीएम किसानचा सन्मान निधी योजनाचा आपल्याला मीडिया रिपोर्टनुसार आज हप्ता मिळणार का आपल्या बघण्यासारखं राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही असं information पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.